नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण लोणावळा ST stand इथे परत आलेलो आहोत आणि आपण आज कोणाला घेऊन जाण्यासाठी नाही आलेलो आहोत. आपण एका आजोबांना इथे परत सोडण्यासाठी आलेलो आहे. तर आपण जवळजवळ 8 दिवसांपूर्वी एका आजोबांना ह्याच एरियामधून, याच ठिकाणाहून आपण आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये नेलं होतं आणि आपण त्यांना तिथे त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला. आपण त्यांना खूप समजून सांगितलं की तुम्ही याचं कुठे बाहेर राहू नका किंवा तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर व्यवस्थित राहा. त्यांना खूप समजवलं, त्यांचं काउन्सिलिंग केलं, पण आमचे सर्व प्रयत्न अक्षरशः असफल झालेले आहेत. तर आम्ही त्या बाबांना आता त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही परत ह्याच जागेवरती आणून इथे सोडत आहोत आणि त्या पद्धतीची आपण तशी त्यांच्याकडनं एक लेखी संमतीसुद्धा घेतलेली आहे. बाबा, आता आपण तुम्हाला परत जिथे तुमची इच्छा होती त्या ठिकाणी परत इथे आणून सोडतोय. हां, तर आता ह्याच्या पुढची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील. आणि सर्वांना एकच सांगायचं आहे की आम्ही ह्या बाबांचा पत्ता शोधण्यासाठी अख्खी रात्र त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावरती गेलो होतो आणि आम्ही अगदी प्रत्येक गल्ली गल्ली शोधून काढली, पण तिथे यांच्या मुलांचा काही अजिबात पत्ता लागलेला नाही आणि ह्या बाबांना सुद्धा खूप कमी, म्हणजे जवळजवळ कोणी ओळखतच नाही अशी तिथली परिस्थिती होती. आम्ही सर्व दुकानांमध्ये सुद्धा चौकशी केली, पण आम्हाला अजिबात त्यांच्या मुलांचा पत्ता लागलेला नाही. बाबांनी आमच्यापासून बऱ्याच गोष्टी लपवलेल्या सुद्धा आहेत. त्यांनी आम्हाला खरी माहिती अजिबात कळू दिलेली नाही. त्यांची मुलं कुठे, त्यांना जर एवढी सगळी माहिती होती, त्यांना संपूर्ण पत्ता माहिती होता की गल्ली कोणती, बिल्डिंग कोणती, रस्ता कोणता, मंदिर कोणतं, हे सर्व त्यांना माहिती असताना सुद्धा मग त्यांच्या मुलांचं घर आम्हाला का नाही सापडू शकलं, याबद्दल आम्हाला अजूनसुद्धा फार मोठं प्रश्नचिन्ह आमच्यासमोर उपस्थित झालेलं आहे. तर अनेकदा असं होत असतं की आपल्या किनारा वृद्धाश्रमामार्फत आम्ही आजी आजोबांना त्यांचं व्यवस्थित एखाद्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण सर्वच आजी आजोबा हे तिथे ॲडजस्ट होतीलच असं नाही. कारण हे जे बाबा आहेत हे जवळजवळ 3 वर्षांपासून याच ठिकाणी राहतात आणि यांना एक सवय लागलेली असते, बाटल्या उचलायच्या प्लास्टिकच्या आणि त्या विकायच्या, त्याच्यावर जे काही पैसे मिळतील त्याच्यामध्ये त्यांची व्यसनं भागवायची, जे काही लोकं देतील त्याच्यावरती त्यांचं पोट भागवायचं. आणि ही जी वास्तव परिस्थिती आहे ही अतिशय विदारक आहे. त्यामुळे काय होतंय की अनेक वयोवृद्ध आजी आजोबांचा मृत्यूसुद्धा असाच रोडवरती झालेला असतो. तर आपल्यामार्फत आपण नक्कीच प्रयत्न करत असतो की ही लोकं व्यवस्थित एखाद्या ठिकाणी राहावी, पण जर ती नाही म्हणजे त्यांची जर इच्छा नसेल त्यांची जर इच्छा अजिबात नसेल वृद्धाश्रमामध्ये राहण्याची तर त्यांना आपण जबरदस्ती करू शकत नाही. बाबा जेव्हा आमच्यासोबत आले होते तेव्हा त्यांची आम्ही संपूर्णपणे संमती घेऊनच त्यांना आम्ही आपल्या किनाऱ्यामध्ये नेलं होतं. तसं आम्ही पोलिसांना देखील पत्र दिलं होतं. पण आता 8 दिवसानंतर बाबांचं परत मत परिवर्तन झाले आणि त्यांना पुन्हा इथेच येऊन राहायची इच्छा झालेली आहे. तर बाबा आता तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही पुन्हा तुमच्याच जागेमध्ये आलात तर?
बरोबर.
आता बरं वाटतंय? बघा मंडळी, ह्यांचं काय उत्तर आहे. हे म्हणतात की आता मला बरं वाटतंय. तिथे एवढ्या सोयी सुविधा आपल्या वृद्धाश्रमामध्ये आहेत, पण यांना बंदिस्त आयुष्य अजिबात जगायची इच्छा नसते. यांना स्वच्छंदी आयुष्य जगायचं असतं. आणि हाच एक फार मोठा प्रश्न आता सध्या उपस्थित होतो की यांचं वार्धक्य जोपर्यंत चालते फिरते आहे तोपर्यंत ते सुकर आहे, पण ज्यावेळेस हे अंथरुणाला खिळतील त्यावेळेस त्यांची काय परिस्थिती असणार आहे. आणि आज आपण त्यांना इथे आणून परत सोडलेलं आहे. जवळजवळ मी शक्यतो एक एक दिवस पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत होते. मला वाटलं की हे बाबा ॲडजस्ट होतील, पण ते काही ॲडजस्ट झालेले नाहीत. आता तुम्ही कसं तुमचं चरितार्थ चालवणार आहात? आता कसं तुम्ही इथं जेवण करणार?
ते वडापाव देतात ना, उर्दू आहेत ना, चहा देतात आणि वडापाव देतात.
हां, बरं, मग आता तुम्ही चहा आणि वडापाववरती खुश राहणार इथे. आपल्या वृद्धाश्रमामध्ये पोटभर मिळणारं जेवण ते तुम्हाला अगदी नको झालं बाबा, बरोबर आहे की नाही? जोपर्यंत हातपाय चालतायत तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित राहणार इथे. तुम्हाला पैसे मिळतील. तुम्हाला एक तर बिडीचं व्यसन आहे, बरोबर? तुम्ही विड्या पिता आणि तंबाखूचं व्यसन आहे, शिवाय अजून तुम्हाला दारूचं सुद्धा व्यसन आहे. आज कसं होतं मंडळी की यांना आम्ही ज्यावेळेस वृद्धाश्रमामध्ये नेतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं व्यसन त्यांना तिथे करता येत नाही. त्यामुळे ही मंडळी आपल्या वृद्धाश्रमामध्ये कंटिन्यू राहत नाहीत. आता त्या दिवशीसुद्धा आम्ही ह्यांना जेव्हा नेलं होतं तेव्हा ते आनंदाने आले, पण आता ते तिथे कंटिन्यू राहायला तयार नाही आहेत. असो, आम्ही आमच्या परीने पूर्णपणे प्रयत्न केला. आता आम्ही यांना इथे आणून सोडलेलं आहे. आता शेवटी त्यांचं नशीब. कारण काय माहिती का, जो अनुभव आम्हाला आलेला आहे तो दुसऱ्यांना यायला नको. मंडळी, आता हे बाबा चालते फिरते आहेत, व्यवस्थित आहेत, धडधाकट आहेत, पण जेव्हा यांचे हातपाय थकतील त्यावेळेस यांच्यासमोर किती समस्या असतील. आज त्यांनी आपल्यापासून लपवलंय की त्यांना 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे. त्यांनी पत्ते नाही सांगितलेले आणि अनेक वेळा टाळाटाळ करून त्यांनी इथेच 3 वर्ष काढलेली आहेत. त्यांच्या घरचे सुद्धा त्यांना शोधतच असणार आहेत. आता याच्यातनं त्यांना काय मिळणार आहे तुम्हीच मला सांगा. काय यांना आता यांनी काय असं प्राप्त केलं?
छान व्यवस्थित राहिले असते तिथे. आणि आम्हाला ते म्हणाले की मी तिथे छोटं मोठं काम पण करीन. इवन आपण त्यांना कामाचा मोबदलासुद्धा त्यांना देणार होतो. त्यांच्याकडून आपण कोणत्याही प्रकारे मोफत अजिबात काम करून घेणार नव्हतो मंडळी. पण आता त्या बाबांनी जर तिथे राहण्याची तयारीच नाही दाखवली तर आपण मनाविरुद्ध काहीच करू शकत नाही. आता तरी उन्हाळा आता सुरू होईल, त्याच्यानंतर पावसाळा आहे. उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस असतो, इथे अक्षरशः सर्वत्र बसायला सुद्धा जागा नसते. आता उघड्यावरती हे बाबा कशा आयुष्य काढणार आहेत देव जाणे. ठीक आहे, तर आता आम्ही इथून निघतोय. चला मग. हां.